या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण <clears throat> आज थोडंसं नॉन टेक्निकल बघणार आहोत. नॉन टेक्निकल मधलं मराठी बघणार आहोत. तुम्हाला माहिती आहे मराठी 10 प्रश्न आहे आणि 20 गुण आहेत. नेमका TCS pattern मध्ये कशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात ना ते आपल्याला बघायचंय. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, परीक्षा कधीही डिक्लेअर होऊ शकते, त्याच्यामुळे तुम्ही रेडी राहा की तुमचा अभ्यास झालेला असला पाहिजे. मुख्य सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका, मराठी व्याकरण प्रश्नसंच क्रमांक 1 आपण घेतोय. तांत्रिकवरचे मी स्वतंत्र प्रश्नसंच बनवतोय, त्याचे लेक्चर घेतोय, मराठीची घेतोय, गणिताची घेतोय, त्याच्यानंतर बुद्धिमत्तेची घेतोय आणि इंग्लिशची घेतो आहे. ओके, त्याच्यामध्ये तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थी मैत्रिणींना बॅच घ्यायची आहे त्यांनी abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या, तिथे जाऊन बॅच घ्या. ज्यांना फक्त टेस्ट पेपर पाहिजे आहेत, 10 फुल टेस्ट पाहिजे आहेत, त्यांनी या ठिकाणी या नंबरला व्हॉट्सअप करा की डेमो टेस्ट पाठवा म्हणून. तुम्हाला त्या ठिकाणी डेमो टेस्ट फ्रीमध्ये पाठवण्यात येईल एक, तुम्ही ती बघू शकतात. नंतर तुम्हाला 10 टेस्ट त्या ठिकाणी घेता येईल व्हॉट्सअपवरून, तुम्हाला कशा घ्यायच्या त्या ठिकाणी ती माहिती असेल. चला, प्रश्न पहिला आहे. प्रश्न आहे ना क्वालिटीचे काढलेले आहे, दर्जेदार असे प्रश्न आहे. पहिलं विरुद्धार्थी शब्द, 2 प्रश्न जे आहेत विरुद्धार्थी शब्दावर आहे. उधळ्या आणि लेवल अशी फार अवघड असेल, MPSC सारखं काहीतरी विचारतील असं अजिबात नाही. पेपर सरळ सेवेचा आहे, सरळ सरळ प्रश्न असतील पण ते आम्हाला आले पाहिजे. उधळ्या, कृपान, कृपण, वेधळा, गोंधळा, गोंधळ्या. आता उधळ्या गोंधळ्या हे काही यमक जुळवायचं नाहीये, किंवा मग हे वेधळा हे काही यमक जुळवायचं नाहीये. कृपान नाही, कृपान म्हणजे ते चाकू वगैरे तसं असतं ते. कृपान म्हणजे कंजूस, कमी खर्च करणारा, आणि उधळ्या म्हणजे खरडपट्टी, हे आपलं खूप जास्त खर्च करणारा, त्या ठिकाणी आपण असं म्हणूया. उन्नत, उत्कर्ष, प्रगत, अवगत, अधोगत. उन्नत म्हणजे काय? काहीतरी वरच्या दिशेला चाललाय, ओके, काहीतरी प्रगती होती आहे चांगल्या पद्धतीने, त्याला आम्ही उन्नत म्हणतो आहे. मग उत्कर्ष हा समानार्थी शब्द आहे, प्रगती हा समानार्थी शब्द आहे, अवगत होणे म्हणजे माहीत होणे, उन्नतीचा विरुद्धार्थी शब्द अधोगती असा आहे. इथे उन्नत दिलं, अधोगती येईल, चुकायचा विषय नाहीच आहे. ओके, मी पुढे जातोय. तुम्हाला हे लेक्चर्स आवडत असतील नक्की लाईक करत चला, आपल्या मित्र मैत्रिणींना शेअर करत चला, abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, कारण की त्या ठिकाणी तुम्हाला आता फास्ट ट्रॅक स्वरूपामध्ये आपण त्या बॅचेस पुढे रन करतो आहे. मुख्य सेविकेचे तांत्रिक बॅच असेल, फुल बॅच असेल, त्याचा तुम्हाला फायदा होईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. समानार्थी शब्द उदर निर्वाह, बघा 2 मी टाकले समानार्थी. TCS मुख्यत्वे व्होकॅबला जास्त फोकस करतो, व्याकरणावर प्रश्न येत नाही असं मी म्हटलो नाहीये, पण vocabulary ला जास्त फोकस करतं ते, आणि मी थोडंसं त्या दृष्टीने हा पेपर डिझाईन केलाय. व्याकरणही आहे, व्होकॅब सुद्धा. चरितार्थ, उदरभरण, क्षुधा शांती, जेवण खाण. आता हे दिसतं तेवढं सोपं नाही.
असं वाटतं सगळेच समानार्थी शब्द आहे, पण तसं नाहीये. हे जे उदरनिर्वाह चालवणे आहे, आपलं पोटपाणी चालवणे आहे, ते उदर भरण करणे म्हणजे पोट भरणे तसं नाही म्हणणार, जेवण खान नाही म्हणणार, त्याला क्षुधा शांती नाही म्हणणार, त्याला चरितार्थ म्हणणार. उदरनिर्वाहासाठी जो समानार्थी शब्द आहे तो चरितार्थ आहे. अहंकार, गर्विष्ठ, कोपिष्ट, सर्प, दर्प, अहंकारासाठी समानार्थी शब्द. एखाद्याला अहंकार झालेला आहे असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा काय, त्याला गर्व झालेला आहे असं आपण म्हणतो तर गर्विष्ठ आहे असं आपण म्हणतो. गर्विष्ठ कसा लिहायचा तेही लक्षात घ्या, कारण की तो शुद्ध शब्दांमध्ये आलेला आहे. बघा पुढे संधीचा नियम दिला आहे, जो शब्द त्या नियमानुसार आहे तो निवडा. आता हे नियम आहे का, थोडंसं लक्ष द्या. संधीचा विग्रह करणं ठीक आहे, ते सोपं आहे, पण नियमानुसार कोणता संधी बनतो आहे तो तुम्हाला माहित असला पाहिजे. अ किंवा आ या स्वरापुढे ये किंवा ऐ जर आला तर त्याचा ऐ होतो. मग कोणता संधी असा आहे, तुम्हाला लगेच त्याचे विग्रह आठवले पाहिजे. दुर्दैव, सदैव, गंगोघ, ऐश्वर्य. बघा बरं का, दोन शब्द जोडतोय, दोन वर्ण जोडणार आहेत, दोन वर्ण. पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण, दुसऱ्या शब्दातला पहिला वर्ण, त्याला जोडणार आहे. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा पहिला मुद्दा इथे, इथे अ किंवा आ आला पाहिजे. दुर्दैव हा तर काय माहिती, हा विसर्ग संधी आहे. ऐश्वर्य, आय इथे तर पहिला काय येतोय तुमचा अ किंवा आ येतच नाही. राहिला गंग, गंग मध्ये सुद्धा इथे अनुस्वार आलाय, ओके, जमत नाही. आणि इथे आ आलाय, गंगा ओग, गंगा आ झाला, आऊ झाला, आऊ इथे, इथे दुसरा स्वर आऊ येतोय, जमत नाही. स अधिक दैव, सदैव. उत्तर आमचं 2 आलं, उत्तर 2 आलं पाहिजे. या ठिकाणी मी पुढे जातोय. खालील शब्दसंधीची योग्य फोड कोणती ते दिलेल्या पर्यायातून निवडा, विग्रह करा. योग्य फोड म्हणजे काय, विग्रह करणे, तोडा तोड करणे. तोड पाणी नाही आहे, तोड पाणीचा अर्थ माहिती किती जणांना माहिती? तोडा तोडी वेगळी, तोड पाणी वेगळी, ओके, दोन्हींमध्ये भिन्नता आहे. वाघ निश्चय, वा निश्चय, वाक अधिक निश्चय, वाक निश्चय, वाघ वाक निश्चय, वाघ निश्चय. बघा थोडासा शब्द जो आहे इथे हे विसरलेलं आहे, इथे ग आहे, वाघ निश्चय असं आपण म्हणतो, वाघ निश्चय. याचा विग्रह जमलाच पाहिजे. आपण बऱ्याच वेळेस हा शब्द वाचलेला असतो, तुम्ही पुस्तक वाचले असतील तर. वाक अधिक निश्चय, वाक अधिक निश्चय, हा जो वाक आहे ना तो वाक अधिक निश्चय जमेल नाही, हा वाक अधिक निश्चय. क पाय मोडलेला असला पाहिजे. 6 नंबरचा प्रश्न आहे, पाय मोडावा लागेल कारण की हे व्यंजन आहे, व्यंजन संधी आहे. वाक निश्चय. पुढे मी जातोय, खालील वाक्यामधून कर्मणी प्रयोगाचं वाक्य निवडा. कर्मणी बघा बरं, प्रयोगावरचा प्रश्न चुकलाच नाही पाहिजे. जर तुमचा चुकायला लागला तर माझं काहीतरी चुकतंय शिकवण्यामध्ये. तुम्ही म्हणाल कुठे बघायचे याचे बेसिक लेक्चर, तुमच्या बॅचमध्ये, मुख्य सेविकेच्या बॅचमध्ये, फुल बॅचमध्ये हे लेक्चर्स तुम्हाला भेटते. आणि सध्या खूप कमी फीस आपण केलेले आहेत. एका महिन्यासाठी बॅच आणलेली आहे, 2 महिन्यासाठी बॅच आहे. ज्यांना वाटते परीक्षा लवकर होईल, मला माहित नाही कधी होईल, ज्यांना वाटतं परीक्षा महिनाभरात होईल ते एका महिन्याची बॅच जॉईन करू शकतात. पुन्हा तुम्हाला ती संपली, परीक्षा पुढे गेली, पुन्हा एका महिन्याची करता येईल. आंबा गोड आहे, जादूगाराने जादूचे प्रयोग केले, आईला मोटारीत मळमळते, सरांनी दिनूला घरी पाठवले. कर्मणी बघा 7 नंबरचा प्रश्न, कर्मणीमध्ये कर्म तर असलाच पाहिजे. पहिला आंबा गोड आहे, कर्त्याला प्रत्यय नाहीये म्हणजे कर्तरी प्रयोग आहे. आईला मोटारीत मळमळतं, दोघांनाही या ठिकाणी असेल आणि मळमळ होत असेल तर हे भाव कर्तरी आहे. सरांनी दिनूला घरी पाठवले, जेव्हा या ठिकाणी सरांनी दिनूला घरी पाठवले म्हटलंय इथे, आणि जादूगाराने जादूचे प्रयोग केले असं म्हटलंय, जादूगाराने कर्त्याला प्रत्यय आहे, कर्म काय केले, प्रयोग केले, कर्माला प्रत्यय नाहीये. या ठिकाणी वाक्य आहे ना, हे कर्मणी प्रयोगाचं वाक्य, हे कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे. जादूने जादूचे प्रयोग केले, जादूगाराने जादूचे प्रयोग केले, कारण कर्मणीमध्ये ना कर्त्याला प्रत्यय असतो, कर्माला प्रत्यय नसतो. इथे कर्माला प्रत्यय नसतो हे लक्षात ठेवायचंय. आणि ते लक्षात आलं की मग तुमचं उत्तर नाही चुकत. बघा खालील वाक्याचा प्रकार कोणता तो ओळखा, त्या पर्यायाचा क्रमांक निवडा, योग्य पर्यायाचा. विद्यार्थ्यांनी प्रार्थना म्हणावी. बघा आज्ञार्थी, संकेतार्थी, विद्यार्थी, उद्गारवाची. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विद्यार्थ्यांनी प्रार्थना म्हणावी अशी इच्छा आहे, अशी अपेक्षा आहे, असं वाटतं कोणाला तरी, असं जे वाटणं असतं, आज्ञा तर नाही केली बघा, आज्ञा नाही. विद्यार्थ्यांनो प्रार्थना म्हणा असं असतं, आज्ञा आली असते, आज्ञार्थी नाही, संकेत जर तर कुठे नाहीये, उद्गार नाहीये, सरळ विद्यार्थी इच्छा आहे. विद्यार्थी वाक्याचा प्रकार या ठिकाणी हा आहे. 8चं उत्तर 3 असलं पाहिजे. पुढे खाणार हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे, त्याचा योग्य पर्याय क्रमांक लिहा. क्रियापद, क्रियाविशेषण, धातू साधित, धातू, खाणार.
बघा 9 नंबरचा प्रश्न, उत्तर नाही चुकणार तुमचं, मला माहिती आहे, तुम्ही हुशार आहे. क्रियापदे, क्रियाविशेषणे, धातू साधित, धातू आहे. तो लाडू खाणार. आता हे खाणार आहे म्हणजे थोडा भविष्यकाळ आहे, वाक्य पूर्ण होत आहे ना. यस, मी शेवटी खाणार वापरलं, खाणारा नाही म्हटलो, खाल्लेला नाही म्हटलो, त्यामुळे धातू साधित कट झालं, क्रियाविशेषण नाही, जे सरळ हे क्रियापदे शेवटी येणारे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारे. यस, वाक्याचा अर्थ पूर्ण करत असेल ना तर तो क्रियावाचक शब्द क्रियापद म्हणून आम्ही ओळखतो, हे आम्हाला माहिती आहे, त्यामुळे चुकणार नाही. प्रीती अधिक अर्थ या स्वरसंधीप्रमाणे खालील शब्दातील कोणत्या शब्दाचा संधी झालेला आहे याचा क्रमांक लिहा. मतैक्य, अत्युत्तम, देवर्षी, मन्वंतर. प्रीती अधिक अर्थ, त्याचं आणि या खालच्या मधलं दोघांचं कनेक्शन तुम्हाला ओळखायचं. मत अधिक ऐक्य नाही जमत, देव अधिक ऋषी नाही जमत, मनु अधिक अंतर, इथे मनु आहे पण इथे अति अधिक उत्तम आहे, अति अधिक उत्तम आहे, तुमचं आमचं जमतंय. इथे तसंच आहे, प्रीती इथे अति. यस, उत्तर आलंय अत्युत्तम. खालील वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता, त्याचा पर्याय निवडा. दैव तुमचे भले करो. विद्यार्थ, स्वार्थ, संकेतार्थ, आज्ञार्थ, याच्यातून कशाचा बोध होतोय बरं? आधी याच्यातून बोध कशाचा होतोय ते एकदा कळालं की मग तुमचं काम सोपं. दैव तुमचे भले करो, कोणाला तरी म्हणताय कोणीतरी, आता असं जर म्हणत असेल, वरदान दिल्यासारखं असं काहीतरी असेल, संकेत तर नाही, स्वार्थ तर नाहीये, मग विद्यार्थी आहे की आज्ञार्थी आहे? 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हे ना आज्ञार्थीमध्ये जातं, म्हणजे आज्ञार्थीमध्ये फक्त आज्ञाच असते असं नाहीये, उपदेश, एखाद्याला दिलेलं वरदान ते सुद्धा यामध्ये असतं. हा प्रश्न फसवणार आहे. खालील शब्दसमूहाचा योग्य अर्थ निवडा आणि त्याचा क्रमांक लिहा. एकाच काळात झालेल्या व्यक्ती, एकाच कालावधीमध्ये झाली आहे, एककालीन, समकालीन, दीर्घकालीन, समांतर. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. म्हणजे समजा महात्मा ज्योतिबा फुले ज्या काळात झाले त्याच काळामध्ये दुसरी एखादी समाजसुधारक व्यक्ती झालेली असेल, त्यांना आम्ही म्हणजे आता डोनाल्ड ट्रम्प आणि इकडे मग नरेंद्र मोदी यांचा जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा अमेरिकेत तिकडे कोण होतं आणि आपल्याकडे कोण होतं, तर मग ते डोनाल्ड ट्रम्प होते आणि इकडे मोदी साहेब होते, समकालीन आहे. शाळेत वेळेवर यावे या वाक्यातील शाळेत या शब्दाच्या विभक्तीचा अर्थ कोणता, त्याचा पर्याय निवडा. शाळेत वेळेवर यावे, कर्ता, अधिकरण, करण, संबंध, शाळेत हा शब्द. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा बरं का, अर्थ आणि पर्याय, उत्तर द्यावं लागेल. आता इथे जर बघितलं तुम्ही, कोठे यावं? शाळेत यावं, ठिकाणे ठिकाणे, आणि मग ठिकाण करता नसतं, ठिकाण करण नसतं, ठिकाणामध्ये संबंध नसतो, ठिकाणामध्ये अधिकरण असतं. विभक्ती कोणती आहे मला तेही सांगा. चला, विभक्ती वेगळी आणि कारकार्थ वेगळा. आणि मी विभक्तीवर लेक्चर घेतलेले आहे, मग ते बघावे लागतील. मी त्याच्यावर नोट्स दिलेले आहेत, तुमच्या मराठीच्या नोट्समध्ये ते बघा. धातू साधित शुद्ध धातू साधित कोणतं असं विचारलं आहे. शुद्ध शुद्ध धातू साधिताचे ना एक 4-5 शब्द आपण म्हणजे पाठच केलेले आहेत. कोणते मला जरा कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा आठवा. येऊन, जाऊन, ठेवून, गाऊन. आता हे तर खतरनाक आहे प्रश्न, मजा आणताय का? आणि परीक्षेमध्ये अशीच मजा येणार आहे. बघा, येऊन नाही, जाऊन नाही, गाऊन नाही, ठेवून, शुद्ध ठेवून, शुद्ध. लिहून घ्या, लिहून घ्या, ज्यांना येत नाहीये त्यांनी. पुढे खालील प्रश्नामध्ये रिकाम्या जागी लिहिण्यासाठी दिलेल्या 4 म्हणीपैकी जी म्हण योग्य ठरेल अशी म्हण. चला, हा TCS pattern आहे, हा TCS pattern आहे. TCS चे पेपर सोडून आल्यानंतर तुम्हाला मी शिकवलेले लेक्चर्स आठवतील. प्रश्न हेच येतील असं मी म्हणत नाही, प्रश्नाचा पॅटर्न हा असेल आणि या पॅटर्नने जे अभ्यास करतील तेच सक्सेस होतील. फक्त एका दिवसात ही इतकी कामं तू कशी करणार? एक ना धड भाराभर चिंध्या, इकडे आड तिकडे विहीर, आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास, रात्र थोडी सोंगे फार. एकच दिवस आहे आणि खूप सारी कामं करायची. त्याला मुख्यमंत्री बनवलंय, तो अनिल कपूर झालाय आणि एका दिवसात तो काय काय करणार आहे? मुद्दा आहे ना? येस, मुद्दा आहे आणि तुम्हाला सोडवावं लागेल. रात्र थोडी आणि सोंगे फार. भपका मोठा पण त्याची प्रत्यक्ष वागणूक ढोंगीपणाची. नाव मोठं लक्षण खोटं, उथळ पाण्याला खळखळाट फार, पोटात एक पोटात एक, भपका भारी खिसा खाली. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं. बघा, भपका मोठा आहे पण प्रत्यक्ष वागणूक ढोंगीपणाची आहे, नाव मोठं आहे पण लक्षण खोटं आहे. इथे उत्तर एक लक्षात ठेवायचं आहे. ओके, नवीन बॅचला प्रवेश चालू आहे. काही अडचण असेल आधी abhyas katta ॲप डाउनलोड करायचं, कोर्सेसमध्ये जायचं. बघा, म्हणजे आधीच फोन नाही लावायचा, पुन्हा सांगतोय, आता शेवटचा टप्पा आहे, तुम्हाला जास्त वेळ नाही, मलाही नाहीये. ॲप डाउनलोड करा, ॲपवर रजिस्टर करायचं. पहिल्यांदाच असाल, नाव लिहायचं, मोबाईल नंबर, मेल ID, तीन गोष्टी आहे. राज्य तुम्हाला माहिती आहे तुमचं कोणतं आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर पहिलंच फोल्डर भेटेल कोर्स. कोर्सेसमध्ये मुख्य सेविकेचं फोल्डर आहे. मुख्य सेविकेमध्ये 3 कोर्सेस आहेत. एक फुल बॅच आहे, ज्याच्यामध्ये तांत्रिक प्लस नॉन टेक्निकल सगळं आहे. दुसरी तांत्रिकची बॅच आहे आणि तिसरी फक्त टेस्ट पेपर आणि नोट्स ज्यांना पाहिजे त्यांच्यासाठी बॅच. या तिन्ही पाहिजे तुम्ही कोणतीही जॉईन करू शकता. सगळंच पाहिजे तुम्हाला हे फुल बॅच जॉईन करा, फक्त तांत्रिक पाहिजे हे जॉईन करा, फक्त टेस्ट पेपर आणि नोट्स पाहिजे हे जॉईन करा. आणि प्रत्येकामध्ये 1 महिना, 2 महिना, 3 महिना असे ऑप्शन. बाय नाववर क्लिक केले की ऑप्शन येतात, तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन बॅचला जॉईन होता येतं. बॅच घेतल्यानंतर तुम्ही या नंबरला व्हॉट्सअपला त्याची Screenshot पाठवू शकता पेमेंटची. तुम्हाला या फुल बॅचला ऍडमिशन घेतल्यावर सगळ्या नोट्स भेटतील. तांत्रिकला ऍडमिशन घेतल्यावर आपण तुम्हाला मराठी इंग्लिशच्या सुद्धा नोट्स देतोय. तांत्रिकच्या तर देतोच आहे, मराठी इंग्लिशच्या सुद्धा नोट्स या ठिकाणी आणि त्याचे 20-20 टेस्ट पेपर देतोय. लक्षात ठेवा हे सगळं. ओके, चला नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता, abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता. पुढे जातोय मी. खाली वाक्प्रचाराचा योग्य अर्थ: मनात घर करणे, मनाप्रमाणे वागणे, मनामध्ये कायमचे राहणे, राग येणे, राग येईल असं बोलणं. वाक्प्रचाराचा योग्य अर्थ तुम्हाला विचारलाय. वाक्यप्रचार, वाक्प्रचार, वाक्प्रचार आहे ना, ते वाक्य नाही खरं म्हणजे. <clears throat> मनात घर करणं, मनाप्रमाणे वागणे, मनात कायमचे राहणे, राग येणे, राग येईल असे बोलणे. 17-18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मनात घर करणे म्हणजे मनात कायमचे राहणे. पुढे दुसऱ्याच्या ओंजळीने पाणी पिणे याला आम्ही काय म्हणतो? बघ, भांडे नसल्याने ओंजळीने पाणी पिणे, दुसऱ्याने पाणी पाजणे, दुसऱ्याच्या सांगण्याप्रमाणे वागणे, दुसऱ्याला सांगून पाणी पिणे. आता असं पाणी पाणी जिथे आलं ना, हे पाणी पाणीवालं पहिले कट करा आणि बस. हे लय भारी आहे. म्हणजे अशी ट्रिक ही बऱ्याच ठिकाणी येते. दुसऱ्याच्या सांगण्याप्रमाणे वागणे करते फसवण्यासाठी, ज्याचा काही अभ्यास नाही, टोले मारू कार्यकर्त्यांसाठी ते आहे, तुम्ही त्यातले नाहीये हे तुम्हाला दाखवून द्यायचंय. रामगणेश गडकरी यांचं टोपण नाव कुसुमाग्रज, बालकवी केशवकुमार गोविंद. आणि हे खूप वेळा आलंय हे टोपण नाव. एक 10-15 टोपण नाव मी तुम्हाला साहित्य आणि साहित्यकारांचं लेक्चर घेतलेलं आहे. मराठी व्याकरणाचे लेक्चर बघा, 100+ बेसिकचे लेक्चर आहे. प्रश्न उत्तराचे त्याच्यावर आणखी 100 आहे, म्हणजे 200-250 लेक्चर तर फक्त मराठीचे. तुमच्यात किती आहे क्षमता बघण्याची तो तुमचा विषय. मी तर छप्पर फाडके दिलेला आहे. राम गणेश गडकरी यांना आम्ही गोविंदाग्रज असं म्हणतो आहे. पुस्तकाचे लेखक निवडा. पडघवली नावाचं हे पुस्तक आहे. महादेव शास्त्री जोशी, जयवंत दळवी, गोनी दांडेकर, गदिमा. गदिमांना आम्ही काय म्हणून ओळखतो? आणखी एक त्यांच्यासाठी टोपण नाव आहे महाराष्ट्राचे वाल्मिकी, ज्यांनी गीत रामायण प्रसिद्ध केलं, महाराष्ट्रामध्ये म्हणजे फेमस केलं. 20 नंबरचा प्रश्न आहे. पण पडघवली हे गोनी दांडेकरांचं पुस्तक आहे. बघा पडघवली. शेवटी आन्सर की सुद्धा दिली आहे. PDF तुम्हाला abhyas katta ऍप्लिकेशन मध्ये तुमच्या फुल बॅचमध्ये आणि तांत्रिक बॅचमध्ये अवेलेबल. abhyas katta ऍपचा हा लोगो आहे. तुम्ही प्ले स्टोअरला गेल्यानंतर abhyas katta सर्च करा, अशा नावाने तुम्हाला हा लोगो दिसेल. डाउनलोड करा, रजिस्टर करा. मुख्य सेविकेची फुल बॅच आहे ती घेता येईल. 200 गुणांची 100% तयारी या ठिकाणी तुमची होणार आहे. शेवटचे काही दिवस राहिले. परीक्षा कधी डिक्लेअर होईल मला माहित नाही. तारीख मी सांगितली नाही अजून कधीच कोणत्याच व्हिडिओमध्ये. तुम्हाला कोणी कुठे व्हिडिओज बनवून काहीतरी तारखा सांगते, काय सांगते, या महिन्यात होईल त्या महिन्यात होईल, मला माहित नाही.
पण होऊ शकते कधी. त्याच्यामुळे आपला अभ्यास झालेला असला पाहिजे. Abhyas katta ऍप्लिकेशनवर जाऊन तुम्ही अभ्यास तो करा. नक्कीच आपले लाईव्ह सेशन सुद्धा चालू आहे. रात्री 10 वाजता आपण लाईव्ह घेतलं, ते लाईव्ह तुमच्या लाईव्ह लेक्चर्स नावाच्या फोल्डरमध्ये होम स्क्रीनला तुम्हाला दिसत आहे. थांबतो आहे या ठिकाणी. धन्यवाद.